राजेश श्रीखंडे. आज आपण इथे बोलण्यासाठी मी यासाठी आलो, EVM machine hack झाली असे विरोधी पक्षनेते म्हणतात, विरोधी ग्रुप म्हणतात, काँग्रेस असो, शरद पवार गट असो, शिवसेना असो, या तुम्हाला मी सुद्धा म्हणत आहे की असं समजून घ्या. पण मला हे म्हणा की आहे की सरकार, काँग्रेस सरकार दोषी आहे याच्यात. याच्यात दोषी याच्यासाठी आहे, काँग्रेस सरकार, राष्ट्रवादी सरकार, शरद पवार या किती वर्षापासून चालू आहे. वाम मेसन यावी म्हणतात, पण यांनी कोणीही इलेक्शनला बहिष्कार टाकला का? बहिष्कार टाकायला पाहिजे होते. काँग्रेसनं समजा म्हटलं असतं मी इलेक्शन लढत नाही, आता का फरक पडला असता? नाही फरक पडला असता ना. आपण माहीत तर झालं असतं, EVM आहे 10 वर तर नाही लटकले असते. आणि तुम्ही समजा असं केलं तर खूपच चांगलं होईल. आणि सर्वांना विनंती आहे की BJP सरकार हे हॅक केलेले सरकार असं वारंवार दर इलेक्शनला म्हणतात. हरियाणाचं इलेक्शन झालं, छत्तीसगडला झालं, पण तुम्ही मला सांगा, तुमचं सरकार आलं तर तुम्ही चांगलं म्हणता आणि दुसरं आलं हे चुकीचं आहे. सत्ता हे सत्तेच आहे, सत्तेत दोष असेल, नक्कीच असेल, तो विषयच नाही. BJPला हॅक केला असेल तर दिसेलच, पण काँग्रेसला मी दोषी ठरवू इच्छितो. काँग्रेसनेच EVM machine आणली होती, काँग्रेस म्हणते बंद करा, आणि तुम्ही सत्तेत आले तर, लोकसभेला आले तर तुम्ही योग्य, आणि नाही आले तर चुकीचं, असं म्हणू नका. राहुल गांधीला माझी विनंती आहे की वारंवार सांगतो की आपण नक्कीच फॉल्ट काढा आणि तुम्ही आलात, आम्ही तुमच्यासोबत राहू राहुल गांधीजी. तसंच मी सांगतो, शरद पवार साहेबांनी आज 83 वर्ष झाले, बिचारा तो माणूस फिरून झाला आहे. त्या माणसाचंही म्हणणं बरोबर आहे, त्याला आता दिसलं की मशीनमध्ये फॉल्ट आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. मला हे म्हणायचं आहे, उद्धवजीलाही म्हणायचं आहे, उद्धवजी लोकसभेला 19 सीटा 18 सीटा घेतलं, मस्त जमलं म्हणे. आता का बरं असं नाही, तुमचं चुकून झालं. ज्यांनी नेत्यांनी, मी नेत्यांना दोषी देत आहे, विरोधी पक्ष नेत्यांना, की आज तुमच्यापाशी उद्या तर, आज एवढं दिलं तर उद्या तर काहीच नाही ना, मशीन आहे तर आयुष्यभर तुम्ही 2 सीट 2 राज्यात लहान लहान राज्य तुम्ही घ्या ना, बाकी राज्य त्यांना द्याल का? त्यांचा दोष नाही आहे, राज्य करणेवाले ते करणारच आहे. राजकारण, त्याला राजकारण म्हणतात. पहिले लोक माणसं डोके कापत होते, आता इलेक्शनच्या मतांनी लोक कापत आहे. मी सोबत राहील केव्हा तुम्ही इलेक्शन लढणार नाही तर मी लढणार नाही, पण आपण बहिष्कार टाकला पाहिजे. ठीक आहे, पण मी जे म्हटलं होतं, आता पंजाब हरियाणाचे लोक मोर्चा करणार आहे, शेतकऱ्याचा हमी भावासाठी 10,000 रुपये सोयाबीनला भाव दिलाच पाहिजे, तसंच कापसाला 15,000 भाव दिला पाहिजे, तुरीला 16 भाव दिला पाहिजे. यासाठी आपण प्रयत्न करणार, मी सुद्धा प्रयत्न करणार, आपण सुद्धा प्रयत्न करावा आणि हे प्रयत्न करत राहू, त्यानंतर न्याय मिळेल. नमस्कार, जय हिंद, जय भारत.